माझ्या वक्तव्याला धचा मा करून तोड मरडून जे दाखवल्या जात आहे ते भारतीय जनता पक्षाने हे धंदे बंद करावे, या पार्श्वभूमीवर माझं केलेलं हे वक्तव्य होतं. आणि या वक्तव्याला जातीय रंग देऊन महाराष्ट्रामध्ये दंगल पेटवण्याचं काम हे देवेंद्र फडणवीस करत आहे. धमक्या ह्या व्यक्तिगत स्वरूपाच्या, सार्वजनिक स्वरूपाच्या आल्या, जीप छाटून दहा लाख रुपये चे बक्षीस ठेवण्यापर्यंत देखील आता ही मजल गेलेली आहे. माझं मूळ जे वक्तव्य आहे त्या वक्तव्यामध्ये कुठेही काहीही चूक नाही. त्यामुळे माझ्या वक्तव्याला धचा मा करून तोड मरडून जे दाखवल्या जात आहे ते भारतीय जनता पक्षाने हे धंदे बंद करावे. मला विचारला गेलेला प्रश्न यामध्ये मी शिवाजी महाराजांचं अद्वितीय, त्यांचा पराक्रम, त्यांचं शौर्य मी त्या ठिकाणी अधोरेखित करत असताना उलट त्यांच्यापासून टिपू सुलतान यांनी प्रेरणा घेतली हे सांगितलं. आणि शासकीय कार्यालयामध्ये सोबत फोटो लागण्याच्या अनुषंगानं आपण फोटो लाव लावण्याच्या अनुषंगानं मी केलेलं ते विधान होतं. हे विधान कुठेही कोणाशी काहीही कुठेही तुलना करणारं असू शकत नाही. हे आपापल्या ठिकाणी आपापल्या कार्यकाळामधले सगळे जे महामानव आहेत यांच्या सर्व अनुयायांनी या आस्था पुरुषांच्या भारतामध्ये, महाराष्ट्रामध्ये, गावागावांमध्ये गुन्ह्या गोविंदान राहावं, कुठेही जातीवर धर्मावर वाद होऊ नये या पार्श्वभूमीवर माझं केलेलं हे वक्तव्य होतं. आणि या वक्तव्याला जातीय रंग देऊन महाराष्ट्रामध्ये दंगल पेटवण्याचं काम हे देवेंद्र फडणवीस करत आहेत.
अ, आजच्या सामनात असंही म्हणण्यात आलेलं आहे की छत्रपती शिवरायांची आणि अ, टिपू सुलतान यांची तुलनाच होऊ शकत नाही. मात्र अ, हर्षवर्धन सपकाळांनी आयतं कोलीत दिलंय भाजपला.
तुलना करण्याचा प्रश्नच उद्भवत नाही. छत्रपती शिवाजी महाराज यांचं कार्य जे आहे हे अलौकिक आहे, अद्वितीय आहे आणि त्याचा सार्थ अभिमान आम्हाला आहे. मी जे वक्तव्य केलंच नाही ते वक्तव्य भारतीय जनता पक्ष गोबेल्स नीतीच्या माध्यमातून वारंवार माझ्या तोंडी घालण्याचा प्रयत्न करेल.
अ, तुम्हाला अ, या वक्तव्यामुळे काही धमक्याही आल्याचं तुम्ही मगाशी म्हटलंय. अ, नेमकी काय पार्श्वभूमी आहे? धमक्या आल्या, तुम्ही संरक्षण मागणार?
धमक्या ह्या व्यक्तिगत स्वरूपाच्या, सार्वजनिक स्वरूपाच्या आल्या, जीप छाटून दहा लाख रुपये चे बक्षीस ठेवण्यापर्यंत देखील आता ही मजल गेलेली आहे. थोडक्यात देवेंद्र फडणवीसांना महाराष्ट्राचा तालिबान करायचा आहे, कारण संविधानाच्या राज्यात स्वराज्याच्या एकंदरीत विचारामध्ये अशा धमक्यांना कुठेही थारा नसतो. माझ्यावर भारतीय दंड संहितेनुसार जी कारवाई होऊ शकत असेल ती जरूर करा, याबद्दलही काही माझं दुमत असण्याचं काही कारण नाही. त्यामुळे धमक्या ह्या इथं राहतात. महाराष्ट्राचं तालिबान देवेंद्र फडणवीसांना करायचंय आणि कुठे याच्या पलीकडेही बऱ्याचशा धमक्या येतात आहे, त्या काही आज सांगणं हे उचित होणार नाही.
धमकीच्या अनुषंगाने काही कुटुंब पातळीवर देखील धमक्या झाल्या असं तुम्ही मगाशी बोलले होते, नेमकं काय ते?
हो, एकंदरीत परिवारातील सर्व सदस्यांना, मुलांना, मुलींना देखील अत्यंत खालच्या पातळीवर त्यांना मेसेज येत आहेत, त्यांना टॅग करून त्यांच्या सोशल मीडियाच्या माध्यमातून त्यांना देखील अश्लील त्यांच्याशी बोलल्या जात आहे.
दहा लाखाचं बक्षीस जाहीर केलंय अं, भाजपानं तुमची जीप छाटणाऱ्या व्यक्ती.
माझी जीभ छाटल्याने जर अमेरिकन डील कॅन्सल होत असेल, माझी जीभ छाटल्याने जर कर्जमाफी होत असेल, माझी जीभ छाटल्याने जर शेतकऱ्यांना शेतमालाला भाव मिळत असेल तर जरूर माझी जीभ छाटा. मात्र माझी जीभ छाटण्याचं कारण हे शिवाजी महाराजांचं दाखवलं जात आहे ते खरं नाही. शिवाजी महाराज हा आमचा स्वाभिमान आहे, त्यांचं कार्य अद्वैत आहे, याचा वारंवार मी उल्लेख अत्यंत जबाबदारीने गौरवपूर्ण स्वरूपामध्ये करत आहे. मुळात मी देवेंद्र फडणवीसांच्या, भाजपच्या आणि मुठभर जे पुंजीवादी आहेत या लोकांच्या विरोधात मी वारंवार बोलतो, म्हणून गप्प बसवण्याचा प्रयत्न आहे, म्हणून माझी जीभ छाटा अशी त्यामागचा त्यांचा जर आशय असेल तर मी तुम्हाला जे करायचं ते करा, मात्र मी हिंदवी स्वराज्याचा पाईक आहे आणि भारताच्या संविधान निर्मिती करता मी झटत राहणार
पहलगाम अ, दहशतवादी हल्ल्यातील अब्दुल सत्तार यांनी अ, चक्क मंदिरात गोमूत्र शिंपडल्याचा व्हिडिओ व्हायरल झाला, कसं पाहता येतो?
आहे. हे महाराष्ट्रातला विचार विखारी विषारी जो प्रचार आहे, कसे लोक या महाराष्ट्रामध्ये, याचं हे अत्यंत बोलकं स्वरूपाचं उदाहरण आहे. आपण सर्वांनी गुन्ह्या गोविंदांनी या देशात राहावं ही असणारी मूलभूत जी आपल्याकडून असणारी नागरिक म्हणून अपेक्षा आहे, त्या अपेक्षेच्या ला तडा देण्याचं काम हे भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणावर होत आहे.
सहा महिने उलटले अतिवृष्टी झालेला, आता कुठेतरी केंद्रीय पथक अतिवृष्टीची पाहणीसाठी येत आहे, कसं पाहताय तुम्ही?
वराती मागून घोडे आणि शेतकऱ्यांना वटाण्याच्या अक्षता लावून हे पथक चाललं जाईल.
अं, शरद पक्षाने स्टेटमेंट केले की हिंदूंनी हिंदूंनाच कामं द्यावे.
भारताचं संविधान त्यांना मान्य नसल्याचं ते एक द्योतक आहे, एक प्रमाण आहे. त्यांना मला म्हणायचं आहे की ही वसुंधरा आहे, ज्ञानेश्वर महाराजांनी आता विश्वात्मके देवे ही केलेली प्रार्थना माझ्यासारख्या एका आध्यात्मिक प्रेरणा म्हणून ही प्रार्थना माझ्यासाठी शिरसावंद्य आहे. त्यांनी पसायदानाचं अनुसरण करावं एवढंच मी म्हणेल. आणि वेगवेगळ्या शास्त्रज्ञांनी, वेगवेगळ्या जाती धर्माच्या शास्त्रज्ञांनी वेगवेगळे शोध लावलेले आहेत. आपण जेव्हा आजारी पडतो तेव्हा घेत असलेलं इंजेक्शन हे कोणत्या जाती धर्माच्या माणसाने त्याचा शोध लावला आहे, त्याचा पेटेंट कोणाजवळ आहे हे न बघता आपण दवाखान्यामध्ये औषधी घेतो. अनेक वस्तू आपल्याला वापरत असताना तिथे अनेकांची पाठ लागते, साखर आपल्या चहाच्या कपात येते, तर तिथे शंभरदा वेगवेगळ्या हमालांची पाठ लागते तेव्हा ती वस्तू आपल्या घरात येते. एकंदरीत सहज अस्तित्व, सहजीवन हा भारताच्या तत्वज्ञानाचा जो गाभा आहे त्या गाभ्याला तडा देणारं त्यांचं वक्तव्य आहे.
आपण स्टेटमेंट केलंय की अं, भाजपाचे जो ऑब्झर्वर जे अं, मासिक आहे तर त्याच्यावर पण टिपू सुलतानचं एक धडा आहे. काय आपलं?
जे पस्तीस वर्ष ऑब्झर्वर या मुखपत्राचे नव्हे तर त्या गॅझेटचे जे संपादक होते, जे पुढे राज्यसभेचे सदस्यही झाले, त्यांना भाजपने पॉंडिचेरीचं राज्यपाल केलं, अशांनी रिअल हिरो ऑफ इंडिया म्हणून जो गौरव टिपू सुलतानांचा केलेला आहे, ते पुस्तक जे आहे हे भारतीय जनता पक्षाला मान्य आहे का हे त्यांनी सांगावं. ते ऑब्झर्वरची होळी करणार आहेत का? त्या पुस्तकाची होळी करणार आहेत का? सहा सोनेरी पानं सावरकरांनी पुस्तकामध्ये शिवाजी महाराजांच्या सद्गुणांना विकृती म्हटलं होतं, त्याची आपण होळी करणार आहे का? हे सर्व प्रश्न या निमित्ताने उपस्थित होतात आणि यावर साधक बाधक स्वरूपाची चर्चा ही झाली पाहिजे. एका हेल्दी, सभ्य आणि प्रामाणिक आणि सत्यावर आधारित अशी चर्चा करून निश्चित स्वरूपामध्ये आपण इतिहासाकडून धडा घेतला पाहिजे.
अ, तुमच्यावर एवढे मोठे आंदोलन झाले तुमच्या विरोधामध्ये, भाजपने हा एक इव्हेंट घडवलाय आंदोलनाचा.
भारतीय जनता पक्षाने महाराष्ट्राचा तालिबान करण्याच्या अनुषंगानं, दंगे घडवून आणण्याच्या अनुषंगानं कालचं एकंदरीत त्यांनी हे कालचा सर्व त्यांचा प्रयत्न होता. माझे पुतळे जाळण्याच्या ऐवजी त्यांनी जर गागा भट्टचा पुतळा जाळला असता, त्यांनी जर कोरटकरचा पुतळा जाळला जाळला असता, त्यांनी जर राहुल कुलकर्णीचा पुतळा जाळला असता, त्यांनी जर कोश्यारीचा पुतळा जाळला असता तर ते शिवप्रेमी त्यांना म्हटलं गेलं असतं. मात्र जे व्यक्ती शिवाजी महाराजांबद्दल अभिमान बाळगतो आणि शिवाजी महाराजांचं जे शौर्य आहे त्याला अद्वितीय म्हणतो, अशा एका व्यक्तींनी न बोललेले शब्द त्याच्यात सांगून त्याच्या वक्तव्याचा विपर्यास करून जे काल महाराष्ट्रामध्ये केलं, त्यांना कायदा मान्य नाही. त्यांना शिवाजी महाराजांचे विचार हे त्यांना पुसून काढायचे आहेत, हाच त्याच्या मागचा अर्थ आहे.
शिवाजी महाराजांनी टिपू सुलतानची तुलना होऊ शकते असं नाना पटोलेंनी पण आज म्हटलंय.
शिवाजी महाराजांचं शौर्य अद्वितीय आहे हे मी वारंवार सांगतो.
अ, तुम्ही तुमच्या मताशी ठाम आहात का तुम्ही स्टेटमेंट?
शिवाजी महाराजांचं शौर्य अ ते अप्रतिम स्वरूपाचं आहे. शिवाजी महाराजांचं जे शौर्य आहे हे अद्वितीय आहे आणि या माझ्या मतावर मी ठाम आहे. आणि कार्यालयांमध्ये जे फोटो सगळ्यांचे वेगवेगळ्या आस्थापुरुषांचे लावत असताना ते कार्यालयामध्ये सर्वांचे फोटो लावण्यात कुठल्याही प्रकारची हरकत नाही, कारण संविधानामध्ये ज्या माणसाचा फोटो आहे तो माणसाचा फोटो जर कुठे लागत असेल, जसा शिवाजी महाराजांचा फोटो संविधानात आहे, टिपू सुलतानांचाही आहे आणि तो सगळ्या कार्यालयांच्या भिंतीवर लागाव्यात का, हा जो मला विचारलेला प्रश्न आहे त्या प्रश्नाच्या अनुषंगाने मी माझ्या उत्तरा उत्तर माझं बरोबर आहे.